भरधाव ट्रक वेगाने गायींच्या कळपावर गेल्यानं 10 गायी मृत्युमुखी पडल्याची घटना भिवापूर तालुक्यातील उमरेड सिरसी मार्गावरील बेसूर या गावी घडली. आज दिनांक 6 ऑक्टोबर रोजी सकाळच्या सुमारास ही घटना घडल्याचं समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार दगडी कोळशानं भरलेला ट्रक क्रमांक MH 40 CD 5842 उमरेडकडून येत असताना नियंत्रण सुटल्यानं गायींच्या कळपाला जाऊन धडकला. धडक इतकी जोरदार होती की काही गायींचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. या घटनेने बेसूर गावातील लोकांमध्ये तीव्र संताप बघायला मिळाला. घटनास्थळी लोकांचा जमाव जमा झाला व आज दुपारपर्यंत घटनास्थळी लोकांनी चक्काजाम केल्याची माहिती समोर आली. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे.